तर नमस्कार बरं का सगळ्यांना. आजचा विषय विषय म्हणजे लय गंभीर आहे. तर ही व्हिडिओ फक्त नेहाताईसाठी आहे. तर नेहाताईसाठी का? तर आज आहे आमच्या भाऊचा बड्डे. मग भाऊला आम्ही किती फोन केलं आणि ताईला पण केलं आणि सांगितलं की आता बड्डे आहे, मग या म्हणलं आपण सगळी मिळून इथं सेलिब्रेशन करू. तिथं पण कोण नाही, आता चिव इकडं आलेलं आहे त्या तिथं ताई, भाऊ आणि पिल्लू. मग त्यापेक्षा इथं सगळे हवा आपण एकत्र मिळून करू म्हणलं या, तर नाही म्हणा, येत नाही म्हणते ते ताई. का? तर लोक नावं ठेवायला लागले ते. अहो मग लोक नावं ठेवायला लागले ते, तुम्ही इथं आल्यावर नावं ठेवत नाही ते का? चार चार दिवस राहताव काय, येताव काय, जाताव काय, तुमच्या तुमच्या मनानं वागताव काय? मग माझ्या भावाचा बड्डे साजरे करायला यायला तुम्हाला नको वाटते वे? असं थोडीच असते. लोकांच्या कमेंटचं काय घेऊन बसलं? ती कमेंट करते ती निघून जाते ती, तुम्हाला काय हे पडते काय? तर मला नेहाताईला एवढंच सांगायचं की नेहाताई, माझ्या भावाचा बड्डे इथंच झाला पाहिजे आणि त्यांना तुम्हीच घेऊन आलं पाहिजे. तुम्ही नको नको म्हणता होय, मला माहिती आहे, तुम्हीच कळ लावलेली आहे भाऊला नको म्हणायची, नाही आणायची इकडं. स्वतः राहायला काय वाटत नाही का? इथं राहता स्वतः आणि भाऊला म्हणलं का नको वाटते. इथं राहताना पण स्वतः राहते त्या, भाऊला पाठवून देते त्या, त्यांना इथं राहू देत नाही त्या. आणि भाऊ पण जाते. तर मग म्हणजे भाऊ आमचा जरा गरीब आहे तर त्यामुळं फायदा आपला, दुसरं काही नाही. उगं घे म्हणून काय पण बोलायचं नवऱ्याला, लेकरांना, आणि आपण रुबाबात राहायचं आणि असं कुठं असते वेता? मला तर लय राग आलेला बघा नेहत आहे तुमचा. आणि बड्डे माझ्या भावाचा आपल्या घरीच झाला पाहिजे, सांगून ठेवते तुम्हाला. आणि तुम्हीच आणलं पाहिजे, मग ते कसं का आणणं? लोकांच्या कमेंटचं घेऊन बसू नका. जसं तुम्ही राहता तसं माझ्या भावाला पण घेऊन या. आता ती तुमचा प्रश्न आहे की काय करायचं आणि कसं आणायचं. मी तर व्हिडिओद्वारे सांगितलं आहे आणि आजच बड्डे आहे आणि आजच इथं आलो पाहिजे तुम्ही. आज हे भाऊचा पण बड्डे आणि 25 तारखेला खुशीचा पण बड्डे, तर नक्की घेऊन या, सांगते तुम्हाला. परत म्हणू नका योगिता अशी बोलली, योगिता तशी बोलली, योगिता ह्याव करते त्याव करते, जाच आहे ही आहे ती आहे. तर हा मी बोलली, आला तर आला राग तुम्हाला. आता काय तुम्ही करायच लागला हो तसं, फोनवर पण नीट बोलायचं नाही काय नाही. चांगल्यानं बड्डेला या म्हणला तर काय तर उडवून द्यायचं, काय तर म्हणायचं, उलटं सुलटं बोलायचं, असं कुठं असते वेता? आता मी तर सांगायचं काम केलंय तुम्हाला, तुम्ही बघा काय करायचं ते.
आमच्या आत्या बघायला लागल्या ते तिकडून. का व? तुमच्याच लेकीला बोलती काय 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 काय. लेक लय तुमची हे करायला लागली. चांगल्या ना भावाचा बड्डे कसला आनंदात साजरे करू म्हणलं, या म्हणलं तर स्वतः आनंदात राहते त्या. आणि भावाला म्हणलं का कसलं तोडकं मोडकं सरप्राईज दिला असेल. आता नवरा म्हणल्या तेवढं तर करावंच लागते म्हणून दिला असेल ती पण. तर असू द्या. आता बघा, माझं सांगायचं कर्तव्य होतं, माझं बोलवायचं कर्तव्य होतं. या म्हणलं आनंदानं साजरी करू, असं पण माझं बोलायचं कर्तव्य होतं. मी बोलले. आता यायचं नाही यायचं ते त्यांच्यावर आहे. मी तर या म्हणले, ह्यांनी पण या म्हणले. तर मस्तपैकी आपलं इथं गार्डन पण तयार आहे. आयतं टेन्शन नाही, काय नाही, कुठं जायची गरज नाही. घरच्या घरी आपलं सेलिब्रेशन कसलं भारी होतंय. तुम्हीच सांगा आता कमेंट करून आमच्या नेहाताईला जावं म्हणून. बघा की कसं करते त्या. मला तर लय राग आलाय नेहाताई तुमचा, सांगून ठेवते तुम्हाला. आता जाते मी पण घरी. हात दुखायला लागला माझा बडबड, हात मोबाईल धरून दुखायला, बडबड पण लय झाली माझी आता. तर काय चुकलं असलं तर सॉरी बरं का. पण बड्डे हिथंच झाला पाहिजे, आपल्याच घरी. नवीन घरचा पहिला बड्डे भाऊचा, ती पण हिथंच झाला पाहिजे. आणि आमच्या खुशीचा पण बड्डे 25 तारखेला, तर नक्की भरभरून शुभेच्छा द्या भाऊला, खुशीला. तर चला, टाटा, बाय बाय.